नमस्कार, मी Pragati Kulkarni. माझ्या यूट्यूब चॅनलला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, झाडाच्या कुंडीमध्ये हे स्नेल्स झालेले आहेत, शंख दिसतात आणि हलताना पण दिसतात. हे स्नेल्स एवढे एवढेसे छोटे दिसतात, पण ते आपल्या झाडासाठी अतिशय नुकसान करणारे आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या स्नेल्सवरतीच उपाययोजना बघणार आहोत, हे कसे घालवायचे हे बघणार आहोत.
साधारण या व्हिडिओमध्ये मी 7 ते 8 तुम्हाला उपाय सांगणार आहे स्नेल कुंडीमधले घालवण्यासाठी आणि कमी करण्यासाठी. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला फायद्याचा ठरेल आणि तुमची झाडं खूप हेल्दी आणि आरोग्यदायी छान होतील.
सगळ्यात पहिला उपाय म्हणजे जेवढे दिसतात तेवढे स्नेल सगळे असे चमच्याने काढून घ्यायचेत. कारण याची अंडी जी असतात ती खूप छोटी छोटी आहेत, पूर्ण बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. इथे तर खूपच झालेली आहेत, चमचा भरून पूर्ण स्नेल्स आहेत. स्नेलचा पूर्ण नायनाट करणं तसं अवघडच आहे, कारण तुम्ही बघू शकता किती छोटे छोटी अंडी आहे त्या स्नेलची. इथे दिसतात बघा, छोटंसं एकदम छोटे छोटे आहेत.
ह्या मातीमध्ये फक्त स्नेल आणि स्नेलच आहेत आणि त्याची अंडी आहेत. ही माती आपण कुठल्याही झाडाला न वापरता सरळ कचऱ्यामध्ये फेकून द्यायची आहे. त्याचा नायनाट करून टाकायची आहे या मातीचा, कारण जेणेकरून दुसऱ्या कोणत्याही झाडाला प्रादुर्भाव ह्या स्नेलचा होऊ नये याची आपण काळजी घ्यायची आहे. आणि आता आपली कुंडी पूर्ण मी स्नेल्स काढून स्वच्छ केलेले आणि ह्याच्यावर आता आपण प्रतिबंधक उपाय करू शकतो.
याच्यामध्ये छोटी छोटी अंडी आहेत, हे बघा, हे माझ्या बोटावर दिसतंय ते एवढंसं छोटंसं आहे स्नेलचं अंड, त्याच्यामध्ये वळवळताना दिसतंय. पण अशी कित्येक अंडी ह्या झाडामध्ये आतमध्ये कुंडीमध्ये आहेत आणि त्याच्यासाठी आता आपल्याला उपाययोजना करणं गरजेचं आहे.
बघा कसा फिरतोय तो मस्त. आणि हा शंकी किडा जो आहे तो आपल्या झाडांना अपायकारक आहे. तो आपल्या झाडांची पानं खाऊ शकतो, मुळं खराब करू शकतो. आणि एक शंकी किडा जवळजवळ 400 ते 600 अंडी घालतो. म्हणजे एका शंकी किड्यापासून जवळजवळ प्रजनन शक्ती पाहिली तर म्हणजे 400 ते 500 शंकी किडे निर्माण होऊ शकतात. त्यामुळं आपल्याला ह्यांचं जे संक्रमण आहे ते थांबवणं गरजेचं आहे, नाहीतर आपलं झाड धोक्यात आहे हे आपल्याला समजू शकतं. तुम्ही पाहू शकता तो कसा जातोय. आणि शंकी किडे हे कधी होतात, आपल्या जर कुंडीमध्ये नमी राहिली म्हणजे जास्त ओलसरपणा राहिला तर जास्त होतात शंकी किडे. कारण ह्या शंकी किड्यांना ना ओलसरपणा म्हणजे ओली माती जास्त आवडते. त्याचबरोबर जर आपण उपाय म्हणून ही जर कुंडी कोरडी केली म्हणजे ह्याच्यात पाणी एक 5-7 दिवस जर घातलं नाही तर ते शंकी किडे तर त्यांना त्याच्यावरती म्हणजे खरबुडीत जागेवरती फिरता येत नाही.
शंकी किड्यांवर सगळ्यात पहिला उपाय आपण हळदीचा करू शकतो. हळद ही रोगजंतुकारक असते आणि त्याच्यामुळे ही हळद जर आपण आपल्या झाडाच्या पूर्ण कुंडीमध्ये टाकली तर त्याच्या वासाने शंकी किडे गुदमरून मरतात आणखीन त्यांचं प्रजनन शक्ती आहे ती थांबते.
त्या कुंडीमध्ये मी हळद टाकते. हळदी आपल्या झाडासाठी उपयोगाची पण आहे आणि हे शंकी किडेचा जो प्रादुर्भाव आहे तो होणार नाही. त्याचबरोबर अजून एक ऑप्शन म्हणजे दालचिनी पावडर. आणि दालचिनी पावडर हा सगळ्यात जास्त इफेक्टिव्ह उपाय आहे ह्या शंकी किड्यांवरती. दालचिनीचा वास जो आहे तो भरपूर उग्र असतो आणि तो वास ह्या शंकी किड्यांना आवडत नाही, त्यामुळे शंकी किडे कमी होतात. तर मी आता एका वेळेला हा एकच उपाय करायचा आहे, पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवताना दाखवत आहे की नेमकं कसं करायचं. ही दालचिनी पावडर आहे ती संपूर्ण कुंडीमध्ये पसरायची. आणि स्पायसेस जे असतात ते आपल्या झाडांसाठी खत म्हणून पण उपयोगाचे आहेत, त्यामुळं याचा काही दुष्परिणाम तर नक्कीच होणार नाही आहे. पण अशा पद्धतीने आपण प्रतिबंध करू शकतो दालचिनी पावडरने सुद्धा.
त्याचबरोबर तुम्ही ह्या कुंडीमध्ये अंड्याची टरफलं ठेवू शकता. ती खरबुडीत असतात, त्यामुळे त्यांना शंकी किड्यांना फिरता येत नाही त्याच्याबरोबर. त्याचबरोबर लसणाचा पाला जो आहे तोही आपण आपल्या कुंडीमध्ये जर घातला तर त्याच्या वासाने ही शंकी किडे जे आहेत ते प्रादुर्भाव त्यांचा कमी होतो आणि शंकी किडे निघून जातात. त्याचबरोबर अजून एक उपाय म्हणजे तुम्ही नीम ऑइल पण तुम्ही कुंडीमध्ये स्प्रे करू शकता. त्या नीम ऑइलने च्या कडवटपणामुळे, त्याच्या वासामुळे पण तुमचे शंकी किडे जाऊ शकतात. असे बरेचसे उपाय आहेत जे तुम्ही करून शंकी किडे घालवू शकता. त्याचबरोबर अजून एक माझ्या वाचनात आलेली गोष्ट म्हणजे बियर. बियरचा वास जो असतो तो ह्या शंकी किड्यांना आवडत नाही आणि त्याच्यामुळे शंकी किडे कमी होतात. तर तुम्ही ह्याच्यामध्ये बियरचा पण स्प्रे करू शकता कुंडीमध्ये, मातीमध्ये, त्याच्यामुळे तुमचे शंकी किडे कमी होऊ शकतात. त्यानंतर तुम्ही कॉफी पावडर पण यूज करू शकता. कॉफी पावडरच्या उग्रवासाने पण शंकी किडे कमी होतात. आणि सगळ्यात अजून एक इफेक्टिव्ह गोष्ट म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट म्हणजे इप्सॉन सॉल्ट आहे. हे शंकी किड्यासाठी खूप उपयोगाचं आहे. हे जर कुंडीमध्ये एक चमचाभर पसरवलं तर तुमच्या कुंडीमधले शंकी किडे कमी होऊ शकतात. दुसरी कुंडी आहे, त्याच्यामध्ये शंकी किड्यांचं प्रमाण कमी आहे, कारण मी मोठे मोठे जे शंकी किडे होते ते हाताने काढून टाकले होते आणि माती जी आहे ती आता एकदम कोरडी झालेली आहे, म्हणजे ओलसर नाही आहे. तुम्ही त्या कुंडीमध्ये पहिल्या दाखवलं त्या कुंडीमध्ये बघितलं असेल की ओलसरपणा होता, त्यामुळे शंकी किडे जास्त होते. आणि आता इथे कोरडेपणा असल्यामुळं अजिबात जास्त शंकी किडे मला दिसत नाही आहेत. कुठेतरी एखादा दिसला तर दिसला, तरी अजून नाहीच दिसलेला आहे. पण ही पण कुंडी माझी शंकी किड्यांनी भरलेली होती, नाही आहे आता सध्या तरी दिसत नाही आहे. तरी पण मी याच्यामध्ये एप्सॉन सॉल्ट आहे हे घालणार आहे. एप्सॉन सॉल्ट हे असं असतं, आपलं हे मीठ नाही आहे, आपण जे खातो रेग्युलर ते मीठ नाही आहे, पण मॅग्नेशियम सल्फेट आहे, हे मिठासारखंच दिसतं. आणि मी इकडे चमचावर मॅग्नेशियम सल्फेट घेतलेलं आहे, एप्सॉन सॉल्ट घेतलेलं आहे आणि ते मी ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने घालते.
आणि ह्याच्यामुळे आपले शंकी किडे जे आहेत ते कमी होऊ शकतात. आणि आपण ज्यावेळेला पाणी घालू, म्हणजे प्रत्येक झाडाला एक 2 दिवसातून एकदा पाणी घालावं, म्हणजे जास्त ओलावा निर्माण होत नाही कुंडीमध्ये, पाण्याचा नीट व्यवस्थित निचरा होतो. आणि त्यावेळेला हे इप्सम सॉल्ट आहे विरघळून जाईल आणि आपल्या झाडासाठी ते फायदेशीरच आहे. त्यामुळं इप्सम सॉल्ट टाकल्याचा आपल्याला तोटा काहीच होणार नाही, आपले शंकी किडे निघून जातील आणि आपलं झाडही हेल्दी बनेल.
अजून एक उपाय केला जातो, पण तो जास्त इफेक्टिव्ह नाही आहे, पण तुम्ही ट्राय करू शकता. काकडीचे किंवा टोमॅटोचे पीसेस करून तुम्ही रात्रीच्या वेळेला झोपण्यापूर्वी कुंडीमध्ये ठेवून देऊ शकता आणि सकाळी पहाटे 5:30-6च्या दरम्यान तुम्ही ते काढून घ्यायचे आहेत, कारण रात्रीमध्ये शंकी किडे त्याला येऊन चिकटण्याची शक्यता असते. आणि जर शंकी किडे जर ते काकडीला किंवा टोमॅटोला चिकटले असतील तर त्याचा पूर्ण नायनाट करावा, कुठेही इकडे तिकडे न टाकता, कारण ते ॲक्टिव्ह असतात आणि पुन्हा त्याचा प्रादुर्भाव आपल्या झाडांना होऊ शकतो, म्हणून ते फेकून द्यावेत.
मी इकडे पाहू शकता, मी गेल्या आठवड्यात हे सगळे जे सांगितलेले उपाय आहे ते केलेले होते, तरी पण कुठेतरी कुठेतरी एखाद दुसरा शंकी किडा दिसतोय. तुम्ही पाहू शकता मला इथे शंकी किडा दिसतोय. तर तुम्ही दुसऱ्या आठवड्यामध्ये पण हे सगळे उपाय रिपीट करायचे आहेत. जोपर्यंत शंकी किडे नाहीसे होत नाही तोपर्यंत हे सगळे उपाय आपण करत राहायचं आहे. बरं, शंकी किडे आता होऊ नये ह्याच्यासाठी काळजी काय घ्यावी हे मी सांगते तुम्हाला. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे माती कोरडी जितकी राहील तेवढे तुमचं झाड हेल्दी राहील. जर पाणी आपण झाडांना घालत असू तर ते सकाळी लवकर घालावं, जेणेकरून आपली कुंडी संध्याकाळपर्यंत थोडीशी कोरडी होईल आणि पाण्याचा पूर्ण निचरा होईल. कारण हे जे किडे असतात शंकी किडे, ते रात्रीचे जास्त ॲक्टिव्ह असतात आणि प्रजनन करतात. आणि झाडाला खूप पाणी घालू नये, अगदी हवं तितकंच घालावं. जास्त पाणी घातल्यामुळे शंकी किड्यांचा प्रादुर्भाव आपल्या होतो, हे लक्षात घ्यावे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.